नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. नैसर्गिक शेतीतून शेतकऱ्यांसाठी जागतिक पातळीवर दहा लाख कोटी रुपयांची बाजारपेठ खुली होईल, असा केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा यांनी नुकताच दावा केला आहे. तर दुसरीकडे नैसर्गिक शेतीसाठी शेतकऱ्यांना अनुदान देऊ, अशी बतावणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान करताना दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक बैठक झाली. या बैठकीत नैसर्गिक शेती मिशनसाठी दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीला मान्यता देण्यात आली. त्यामुळं नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं प्रयत्न सुरू केल्याची चर्चा सुरू झाली आहे. नैसर्गिक शेती केली की शेतकऱ्यांच्या आणि ग्राहकांच्या समस्या सुटतील अशी दवंडी त्यातून पिटवली जाते आहे. नैसर्गिक शेतीतून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल आणि जमिनीचं आरोग्यही सुधारेल असाही दावा केला जातोय. त्यातून शाश्वत विकास साधला जाईल असंही सांगितलं जातं. पण ज्या शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेती केली त्यांचेही सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसारखेच हात पोळून निघालेत. त्यामुळं आधी झिरो बजेट, मग सेंद्रिय आणि आता नैसर्गिक शेती अशी नावं बदलत केंद्र सरकारकडून एकच अजेंडा रेटला जातोय. दरवर्षी अर्थसंकल्पात या नाव बदलून केलेल्या शेतीसाठी तरतूद केली जाते, त्यासाठी निधी दिला जातो, पण प्रत्यक्षात मात्र त्याला शेतकरी काही पसंती देत नाहीत. कारण नैसर्गिक शेतीचा आग्रह धरताना केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या उत्पन्न आणि उत्पादनाला गौण स्थान देतं ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे शेतकरी या नैसर्गिक शेती असो वा सेंद्रिय शेती असो याच्या फंद्यात पडत नाहीत. पण असं असलं तरीही नैसर्गिक शेतीचा आग्रह केंद्र सरकारकडून धरला जातोय. त्याचं एक प्रमुख कारण म्हणजे रासायनिक खतांवर देण्यात येणाऱ्या सबसिडीचं ओझं केंद्र सरकारला आपल्या खांद्यावरून कमी करायचंय. पण वाढती लोकसंख्या बघता शेतीचं उत्पादन कमी होणं आणि त्यात परत नैसर्गिक शेतीच्या मागं लागणं म्हणजे आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशीच गत करून घेण्यासारखं आहे. त्याऐवजी रासायनिक खतांचा योग्य प्रमाणात वापर करून जमीन आरोग्य टिकवण्यासाठी, मातीचं आरोग्य टिकवण्यासाठी शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढेल यासाठी सरकारनं ठोस पावलं उचलायला हवीत. आता नैसर्गिक शेतीसाठी दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांच्या खर्चाला मंजुरी दिली आहे. हा खरं तर मोठा निधी नाहीये, पण त्यात नेमकं काय केलं जाणार आहे तर तेही समजून घेऊया. तर पुढील दोन वर्षात नैसर्गिक शेतीचे पंधरा हजार क्लस्टर देशभरात उभारले जाणार आहेत. त्यातून एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करता येईल. त्यामुळं सुमारे सात पूर्णांक पाच लाख हेक्टर क्षेत्रावर नैसर्गिक शेती केली जाईल असा केंद्र सरकारकडून दावा करण्यात आलाय. याबद्दलची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात केलेली होती. त्यासाठीची आर्थिक तरतूदही करण्यात आलेली होती. यामागे सरकारचं उद्दिष्ट काय तर नागरिकांना सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळावं आणि त्यासोबतच शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करून आयातीवरील अवलंबित्व कमी व्हावं असा सरकारचा यामागे उद्देश आहे. पण वास्तवात मात्र नैसर्गिक शेतीतून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्याऐवजी कमी होतं असा आजवरचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. सेंद्रिय असो वा नैसर्गिक शेती, या पद्धतीनं शेती करणाऱ्या बहुतांश शेतकऱ्यांनी त्यांचे हात पोळून घेतलेत. वरवर पाहता घरच्या घरी आणि देव बरं करी अशी या शेतीची पद्धत वाटते. खरं तर एक गाय घेतली तर ती एका शेतकऱ्याला पुरते आणि त्यातनं जीवामृत बीजामृत हे तयार केलं जातं असा दावाही अलीकडेच केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलाय. पण हा खरं तर शहरी रोमॅन्टिसिझम आहे. दिवसेंदिवस शेतकऱ्यांची जोखीम वाढत चाललेली आहे. त्यात नैसर्गिक शेती म्हणजे आगीतून फुफुट्यात पडण्यासारखं आहे. कारण नैसर्गिक शेतीच्या पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस यातून उत्पादन वाढवत नाहीत, पण उत्पादन खर्च वाढतो आणि उत्पन्न मात्र घटतं. बरं, या नैसर्गिक शेतमालाची बाजारपेठही विकसित झालेली नाहीये. शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतमाल विकायचा कुठं आणि त्याला दर मिळणार किती? जिथं बाजारपेठच नाही तिथं शेतकऱ्यांनी तोट्याचा निर्णय का घ्यावा, अशी एक नाही तर कित्येक प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहेत. त्यामुळं शेतकरी नैसर्गिक शेतीच्या भानगडीत पडत नाहीत. सरकार शेतमालाची निर्यात बंद करून वा भरमसाठ आयात करून शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पाडतं. देशातील तेलबिया म्हणजेच सोयाबीन, मोहरी, सूर्यफूल आणि कडधान्य म्हणजेच तूर, हरभरा, मसूर, मूग उत्पादक शेतकरी केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरण लकव्यानं पुरते धुळीत मिसळलेत. त्यामुळं केंद्र सरकारनं नैसर्गिक शेतीसाठी एवढा आटापिटा करण्याऐवजी तेलबिया आणि कडधान्य उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला हवं. कारण तेलबिया आणि कडधान्य पिकं ही देशातील प्रमुख पिकं आहेत आणि त्याच पिकांवरती शेतकऱ्यांचं अर्थकारण हे अवलंबून आहे. पण त्यासाठी ठोस पावलं न उचलता शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीकडे वळावं असं सरकारनं आवाहन करायला सुरुवात केली आहे. म्हणजे आधीच उत्पन्नाच्या कात्रीत सापडलेला शेतकरी आता उत्पादनाच्या कोंडीत पकडायचा असा सरकारचा खेळ सुरू आहे की काय, अशी शंका त्यामुळे बळावतीये. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला केंद्र सरकार नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देतं याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.